Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आनंदी स्विमिंग ट्रेनिंग सेंटरचे सर्वेसर्वा मोहन भोंग यांनी मागील वर्षामध्ये उन्हाळ्याच्या झळांपासून वाचण्यासाठी भोळेवस्ती येथील शेतामध्ये एक स्विमिंग टँक तयार केला. यामध्ये ते पोहण्याचं प्रशिक्षण देतात. तर पोहण्याचा आनंद घेणाऱ्या ग्राहकांना या ठिकाणी तासावरती माफक फी ठेवण्यात आली आहे. दरम्यान त्यांनी काल बाबा आमटे येथील वसतिगृहामधील मुलांना अगदी मोफत पोहण्याचा आनंद घेण्याची संधी दिली आहे. स्विमिंग टँक म्हणजे काय हे या विद्यार्थ्यांना समजावं आणि त्यांना एक दिवस का होईना पोहण्याचा आनंद मिळावा यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय, असं मोहन भोंग यांनी म्हटलंय. तर एका चिमुकल्या विद्यार्थ्यानं मिळालेला आनंद आपल्या शब्दात व्यक्त केलाय.
मी आनंदी स्विमिंग ट्रेनिंग सेंटरचा चालक मोहन भोंग. या ठिकाणी गेल्या वर्षी 15 मे पासून मुलांना पोहण्यासाठी मी हा टँक बनवलेला आहे शिकण्यासाठी. तर आज स्नेहालयाची जी मुलं आहेत, तर सरांना मी विनंती केली की त्या मुलांना आनंदी करण्यासाठी माझ्याकडे पाठवून द्या म्हणून, पोहण्याचा आनंद घेण्यासाठी. त्या पद्धतीने आज सरांनी एक बॅच पाठवलेली आहे. उद्यापासनं राहिलेले सर्व मुलांना ते इकडे पाठवणार आहेत. तसेच सर्व श्रीगोंदे शहरांना किंवा आजूबाजूच्या गावातील सर्व नागरिकांना मी सूचित करू इच्छितो की हा जो टँक आहे हा 3 फुटापासून 6 फुटापर्यंत खोल आहे. तर याच्यामध्ये फक्त प्राथमिकता अशी आहे की मुलांना भीती जावा या उद्देशानं बनवलेला आहे आणि एकदा मुलं याच्यात आले की त्यांची भीती गायब होऊन ते पूर्णपणे शिकतायत इथं. आणि सर्वांनी आपल्या मुलांना इथे घेऊन यावं अशी मी विनंती करतो. तसेच आपली फीसुद्धा एकदम माफक आहे. बाहेर जाऊन तुमचे हजारो रुपये खर्च होतात, त्याच्याऐवजी फक्त अल्प दरात हा टँक उपलब्ध आहे असं मी सर्वांना सांगू इच्छितो. ओके.
माझे नाव यश राजू साठे. आज आम्ही स्नेहालयातून आलो. आमचे सगळे प्राथमिक मुलं मुली आणि भोंग सरांनी आम्हाला म्हणजे असं मज्जा वाटण्यासाठी उन्हात स्विमिंग पूलला असं स्विमिंग आपलं टँकला असं खेळायला मज्जा वाटते, पाणी खेळायला सुद्धा मज्जा वाटते आणि डुबकी मारायला सुद्धा मज्जा वाटते.
आणि त्यांनी आज बनवलं, आम्हाला बोलवलं, ह्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.